म्हणजे बिल्डर असो तोही येतो, डॉक्टर असो तोही येतो, शिक्षक असो तोही येतो, असे वेगवेगळे बँकर असो नाहीतर बिल्डर असो, जे काय असतील ते सगळे व्यवसाय आहेत ते सगळे इथं एकवटतात.
इकडे.
पण दुसऱ्या व्यवसायातनं डॉक्टरला बिल्डर बनता येत नाही कदाचित, पण तू हा हे क्षेत्र असं आहे की हे सगळ्यांना आकर्षण आहे सगळ्यांना, आणि त्या माध्यमाद्वारे त्यांना व्यक्त होता येतं. आणि ते आज ह्या पडद्यावर तुम्हाला मोठ्या पडद्यावर दिसतंच आहे, त्यांच्या मनातली व्यथा कथा जी काय आहे ती मांडतायत, मांडली आहे त्यांनी. तर त्यांच्या ह्या प्रयत्नासाठी आपण त्यांचं अभिनंदनही करूया आणि त्यांचं अनुभव फिल्म क्लबतर्फे स्वागतही करूया.
तुम्ही करा. काढ.
चांगली गोष्ट म्हणजे आनंदाची गोष्ट आहे आणि माय मराठी महोत्सवामध्ये दाखवत आहेत, तर मला स राजभूषण सरांचे आज आभार मानायचे आहेत आणि या पूर्ण संस्थेचे आभार मानायचे की त्यांनी हा फिल्म इथं दाखवत आहे.
महोत्सव
तर हा दोन हजार एकवीसच्या दरम्यान हा फिल्म केली होती. तर सध्या पुण्यामध्ये आता औंधमध्ये स्टुडिओचं काम सुरू आहे. फिल्म म्युझिक प्रोडक्शन म्हणजे आणि पोस्ट प्रोडक्शन आहे, दोन्हीचं आपलं काम सुरू आहे. तर पुढचा प्रोजेक्ट घेतलेला आहे, तर त्याची तयारी सुरू आहे सध्या.
ठीक आहे.
आनंदाची बातमी अशी की त्यांनी स्वतःचा त्यांचा स्टुडिओ औंधमध्ये ते निर्माण करतायत. आणि थोडक्यात म्हणजे आता या हा जो लोकांशी निगडीत व्यवसाय, लोकांच्या भावभावनांशी निगडीत आहे, व्यवसाय म्हणायला नको त्याला आपण, परंतु त्याच्या संदर्भात त्यांची जी संवेदनशीलता आहे ती आपण या कुलूप चित्रपटातून आपल्याला निम्मा निम्म्यापर्यंत दिसते आहे. मला अतिशय भावला हा चित्रपट. त्यातलं दो एकच घटना महत्त्वाची वाटली मला की तिला सात आठ महिने त्रास होत होता ॲसिडिटीचा, आणि ते सात आठ महिने जे दुर्लक्ष झालं आपण म्हणतो, हा एक इश्यू फार आपल्या समाजामध्ये मला महत्त्वाचा वाटतो. एका बाजूने जरी आपल्याला वाटत असलं की डॉक्टर्स सगळ्या तपासण्या करायला होतात, फी घेतात, बिल होतं, पण मी अशा बऱ्याच गोष्टी बघितलेल्या आहेत की दुर्लक्षपणामुळं सुद्धा आजार वाढलेला असतो आणि नवीन नवीन साथीचे रोग येत आहेत आणि काय येते, अशा वेळेला आपण लगेचच काळजी घेणं हा एक मला मला अजून मी पुढचं बघितलेलं नाही, पण मला असं वाटलं की यातला तो एक जो इश्यू आहे तो फार मला महत्त्वाचा वाटला आणि त्यासाठी अवेलेबिलिटी भरपूर आहे. म्हणजे मुद्दाम सांगू इच्छितो की पुण्याला दीनानाथ मंगेशकर जे का आहे हॉस्पिटल, तिथं प्रत्येकाने मेंबर व्हायला पाहिजे, कारण अतिशय कमी रेटमध्ये तिथं उपलब्धता असती आणि ॲडमिट करून घेत नाही. तुम्हाला जर त्यांना जर वाटलं तर ते ॲडमिट करून घेतात. त्यामुळे आपण सुद्धा या पुढच्या कालावधीमध्ये ह्या चित्रपटाच्या माध्यमातून अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत तर त्या थोड्या लक्षात ठेवायला पाहिजे असं मला वाटतं. पुन्हा हां,
सुद्धा चांगली वाटली.
नाही, ते स्वतः डॉक्टर आहेत ते. हां, ते डीनियस आहे.
हां, नाहीतर मग ते एक
हो हो
बरोबर,
जाणवतं की अभिनय करतात ते अ, हे होत
हो हो.
ॲक्च्युली बरोबर.
आणखीन एक म्हणजे मी स्वतः डॉक्टर आहे.
अच्छा.
आता आता जो विषय काढला तोच की तपासण्या करायला सांगितल्यानंतर अ, जर त्या चांगल्या नॉर्मल आले रिपोर्ट्स तर माणसांना पैसे गेल्याचं वाईट वाटतं. उगीच करायला सांगितल्या असं वाटतं. पण त्याच्याऐवजी असा विचार केला की बरं झालं डोक्यातला एक विचार गेला किंवा आपण शांत राहिलो, ह्याच्यापुढे आपल्याला काही नाही हे आपल्याला कळलंय तपासण्या केल्यामुळे. असा जर विचार केला आपण तर तो अ, म्हणजे विन विन पोझिशन म्हणतो की आपल्यालाही बरं वाटतं आणि आपल्याला काही आजार नाही. जर चुकून आजार निघाला तर त्याच्या दृष्टीनं पावलं उचलता येतात.
वगैरे करत करत मग ठरलं की आपल्या याच्यात करायचं आहे. म्हणजे याच्या आधी याच्या अगोदर माझं कसं आहे, आठ नऊ शॉर्ट फिल्म झाल्या होत्या माझ्या.
माझा माग तिकडे
अच्छा.
हो, आठ शॉर्ट शॉर्ट फिल्म केल्यामुळे त्यांना प्राइजेस मिळाले.
हां.
मग म्हटलं एक फिल्मचं ट्राय करून पाहू, मग ट्राय केला होता.
हां.
त्याचं बजेट काहीच नव्हतं, एक अतिशय कमी बजेटमध्ये केला.
नो हां.
मग याची स्क स्क्रीन प्ले, स्क्रिप्ट, याचं डिरेक्शन, याचा कॅमेरासुद्धा स्वतः मी ऑपरेट केला आहे.
हां.
याची संगीतसुद्धा माझं आहे, बॅकग्राऊंड म्युझिक आहे माझं आहे, एडिटही मीच केलं आहे, व्ही एफ एक्स पण मीच, म्हणजे शिकत होतो सगळं.
हां.
मग ते करत करत केलं ट्राय.
आणि ह्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही सगळे फ्रेश कलाकार घेतलेत.
राजभूषण
सगळं नवीन का. आणि हे आहेत ना, जे
सगळे ताजे ताजेपण आहे सगळे.
या की
हां.
वॉर्डबॉयची भूमिका केली
या इकडे असं.
हां.
ते पण आहेत इथे.
अरे वा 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 वा.
अरे वा, शपथ.
वा वा वा,
प्रमोद मोरे नाव आहे यांचं.
अरे वा,
परफेक्ट.
हां. आणि डॉक्टर ह्याला कुलूप का असं नाव दिलंय तुम्ही?
कुलूप म्हणजे काय होतं, त्याची बायको ज्यावेळेस जाती म्हणजे त्याच्या आठवणी त्या घरात असतात आणि ते घर तो विकतो, मग त्याच्या सगळ्या आठवणी त्या बंद आहेत त्या कुलपामध्ये.
हां. हं. हां.
मग तो ज्यावेळेस उघडतो ते म्हणजे त्या आठवणी त्याच्या सगळ्या दिसतात, जसं आपण दाखवलं ते त्याला ते आपलंसं घर असतं ना, म्हणून ते कुलूप नाव दिले त्याला, की तो मिळवतो त्यावेळेस मग ते सगळ्या त्याला आठवणी त्याच्या राहतात, ते घर त्याचं राहतं असं, त्याच्यासाठी त्यांना नाव दिलं.
बाहेर पडतात. हां. हां. घर तिसरं.
हा सिनेमा करताना संदीप चव्हाणांचा श्वास कुठे डोक्यात होता का?
श्वास पाहिला होता, म्हणजे तोही छानच होता. म्हणजे त्या याच्यामध्ये तसं म्हणजे काय, आता ही स्क्रिप्ट तर वेगळीच आहे, म्हणजे आपलं स्वतःचं एक डोक्यात होतं, पण त्या ती सुद्धा अशी मिळती जुळतीच आहे का त्याच्या काही इच्छा वगैरे असतील त्या पूर्ण करायच्या वगैरे.
हां, म्हणजे हो.
म्हणजे हा तसा कन्सेप्ट नवीन नाही आहे का कॅन्सर होतोय त्याला आणि आपल्या पण जवळच्या व्यक्तीला कॅन्सर होतो आणि तो जातो, पण याच्यात एकच थोडं नवीन हे वेगळं दाखवलं आहे का तो ट्रीटमेंट नाही करत तिची.
हां, तेच तेच मला वाटलं की तुम्ही स्वतः डॉक्टर असून तुम्ही असं दाखवलंय की हां.
हां हां, कारण ती तशी पण तीन वा तीन महिन्यांनी मरणारच असते, तीन चार महिन्यात. मग तो म्हणतो तशी, कारण ते त्या मित्राचं पाहतो प्रणवची, त्याची बायकोची जी अवस्था असते, मग तो तशी अवस्था करून मारण्यापेक्षा मी तिच्या ज्या काही इच्छा आहेत जेवढं शक्य मी तेवढा आनंद देतो तिला, अशा पद्धतीने तो कन्सेप्ट.
हो. किती जगली त्यापेक्षा कशी जगली.
हां, कशी
ही कन्सेप्ट डॉक्टरनी मांडणं हे महत्त्वाचं आहे खरं, असं आम्हाला वाटतंय.
अच्छा, नाही बरोबर ना, बरोबर आहे.
म्हणजे डॉक्टर असून ट्रीटमेंट सोडून हे असं काहीतरी करा व जर नाईलाज आहे तर.
हो, तिचं ती जर का बरी होणार असती तर शंभर टक्के ट्रीटमेंट करा, पण तर ती नाहीच हो.
हां.
Quality life.
हां, तर
ते ते तसं म्हणू शकत नाहीत ना, त्यांनी हिंट दिली आहे ना.
हां, हिंट दिले. हां.
म्हणजे म्हणजे तोही मुद्दा आहे, आपण कधी गेलो तर डॉक्टर आपल्याला हिंट देणार, आपण ठरवायचं
आणि याच्यात चूक, हां,
हिंट हां, आपण ठरवायचं.
ना. हा, म्हणजे त्यांनी हिंट दिली आहे, हिंट दिली आहे त्यांना.
हां.
आता त्यांनी केलं ते, हां, त्यांनी जे केलं ते चुकीचं केलं का बरोबर केलं ते आपल्याला माहीत नाही, तो
मला ते वाटलं त्यामध्ये बरोबर
नाही,
त्याचा
माहीत नाही, पण ते डॉक्टर
नाही. हां.
निर्णय होता.
असं म्हणूच शकत नाहीत ना.
हां,
नाही.
They will try up to, पण त्यांनी हिंट दिली की नाही शक्यता कमी दिसते.
त्याच्या पुढे ती ती होते ना.
त्या तिच्यानंतरचे तीन जीव होते की ज्यांना पण सर्व्हाइव्ह व्हायचं होतं, त्यांनी जर तिथे सगळं व्हॅनिश केलं असतं तर ती ती पण जाणार होती आणि त्यांचं सगळंच निघून जाणार होतं, म्हणजे ते निराधार होणार होते.
हां. हां, तशी पण ती जाणारच होती. हो, हो. हो, बरोबर.
हा विचार करणं खूप संवेदनशील आहे,
बरोबर.
त्यातला एक महत्त्वाचा डायलॉग म्हणजे मला जो जास्त भावला, ती जेव्हा म्हणती सगळंच राहून गेलं रे,
प्रॅक्टिकल आहे.
हं, हं.
हं.
हे प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात हा असा कधीतरी प्रसंग येतो आणि त्यामुळं ते पूर्ण जीवनच म्हणजे हलून जातं, ती भावना सगळ्या ज्या हलून जातात, राहून गेलं म्हणजे माणसाचा जन्म इतक्या योनीतून आपल्याला मिळतो आणि ते आपण त्याचा आटापिटा आपण करतो की सुखानं जगण्यासाठी, आणि त्यातल्या साध्या सामान्य माणसाला त्याच्या साध्या सोप्या गोष्टी पण जेव्हा मिळत नाहीत तर त्या जास्त
बरोबर,
बरोबर.
अपील होतात.
बरोबर, बरोबर.
त्याचं मूर्तिमंत उदाहरण मी आहे.
मला त्याचं स्पीड एक फार महत्वाचा वाटतं.
ही स्टोरी सगळी माझी आहे. मा माझी ओळख करून देते. मी डॉक्टर सुनीता अशोक पवार, माझे मिस्टर ऑर्थोपॅडिक सर्जन आणि सेम सेम स्टोरी. म्हणजे मी असं वाटलं मला की मध्येच म्हणजे निघून जावं का, इतकं मला असं हे
तुमचीच गोष्ट.
अच्छा, अच्छा.
झालं अक्षरशः. पण मी म्हटलं नाही, आपण डॉक्टर आहोत आणि आपण हे फेस केलेलं आहे आणि तुम्ही खरंच चांगलं दाखवलेलं आहे.
बरोबर.
खरंच म्हणजे खूप सुंदररित्या हे केलेलं आहे.
फार
सेम डायग्नोसिस, सेम सेम फेजमधून गेलेली आहे मी. पण I am I am proud mother. म्हणजे मला आता सांगायला आनंद होतोय की माझा मुलगा आता एम सी एच युरोलॉजी करतोय आणि I lost my father at the my age was thirty eight and his was forty three. आता इथे नुलकर मॅडम वगैरे यांना सगळ्यांना किंवा काय मला कोण ओळखणारे असतील त्यांना सगळं माहीत आहे. म्हणजे I am orthopedic surgeon. After death of my husband I have completed diploma orthopedic. मला खरंच म्हणजे काहीही माहीत नव्हतं या स्टोरीबद्दल. मला रात्री मेसेज आला आणि जस्ट म्हटलं बघूयात. पण खूप सुंदर केलेलं आहे सगळ्यांनी ॲक्टिंग आणि सगळ्या गोष्टी परफेक्ट दाखवल्या. ॲज अ डॉक्टरसुद्धा मी म्हणजे तुम्हाला ॲप्रिशिएट करते की मी इंटरव्हेलला परत म्हटलं की नाही, आपण बघायचा पिक्चर हा आणि खूप छान आहे आणि बाहेर पण आपल्याला समाजामध्ये
ॲक्च्युली.
हो.
सांगता येईल की हा पिक्चर तुम्ही बघायला पाहिजे आणि खरंच चांगला हे केलेलं आहे. आणि म्हणजे मला फक्त ह्याच्यामध्ये एवढंच, म्हणजे माझ्या डॉक्टरांचं काय राहिलं तर माझी फॉरेन ट्रिप राहिली आणि ते काय म्हणायचे की माझी मुलं लहान आहेत, मुलं मोठी झाल्यावर मी जाऊ, पण ती वेळ नव्हती.
हां. हं. हं. हं.
म्हणजे हे असं झालेलं आहे. म्हणजे पूर्ण पिक्चर टोटली म्हणजे मला असं वाटलं की तुम्ही माझ्यावरच चित्रित केलं असं.
ओके.
एक तुम्हालाही म्हणजे हे फीडबॅक सांगते. Thank you doctor.
मला स्पीड फार महत्वाचा वाटला.
हं.
हल्ली कसे फास्ट असतात, तुमच्या इमॅजिनेशनवर बरचसं टाकतात, पण तो इतका पर्कोलेट होत गेला ना, ते फार महत्वाचं आहे. त्यामुळे इफेक्ट खूप होतो.
हो, हो.
आणि हा जो अवेअरनेस आहे की आता सिनियर सिटीजन्सना आम्ही सांगतो लिव्हिंग will करा, म्हणजे टर्मिनल इलनेस आला तर ठरवा की कर ट्रीटमेंट करायची का नाही.
हो. हो.
पण यंग एजमध्ये सुद्धा हा आहे ओपन, पण तो त्या त्या माणसाचा डिसिजन असला
बरोबर
बरोबर.
पाहिजे, पण हा अवेअरनेस निर्माण व्हायला पाहिजे.
व्हायला
बरोबर.
ते काम तुमच्या फिल्मनी नक्की केले.
डॉक्टर, न्यू प्रोजेक्ट काय
आहे सर? पुढचा प्रोजेक्ट थोडा मोठा घेतला आहे करायला, चालू आहे त्याचं काम.
हां,
डॉक्टर, अतिशय सुंदर, विदारक आणि अस्वस्थ करणारा हा अनुभव आहे सगळा.
आणि अजून एक म्हणजे गरज नसताना ते
पण ह्याच्यामध्ये आणखीन एक बाजू झाली चांगली, तुमच्याकडनं आणखीन उत्कृष्ट चित्रपटाच्या अपेक्षा वाढल्या.
निश्चितच निश्चितच. पण
नाही, म्हणजे लोकांमध्ये गैरसमज आहे की डॉक्टर अन म्हणजे अनवॉन्टेड इन्व्हेस्टिगेशन्स करायला लावतात, तर तो एक मुद्दा इथे तुम्ही छानच मांडलेला आहे. आणि जस्ट आज आमच्या रोटरी क्लबच्या ग्रुपवरच असा एक मेसेज आहे की हे म्हणजे विदाऊट म्हणजे असं फ्री कॅम्प लावतात आणि मग त्याच्यामधून मग हे निघालं ते निघालं अशी ती सगळी शृंखला तयार होते.
अच्छा. बरोबर.
तसं नाही आहे ना, म्हणजे एथिकली प्रॅक्टिस करणारे
लेबल नाही लावू शकत आपण डॉक्टरांना.
बरोबर.
डॉक्टर्स आहेत, नो डाऊट की
नाही, तसं काय होतं, प्रत्येक फील्डमध्ये चांगले वाईट एलिमेंट दोन्ही आहेत.
हा थोडेसे हा तसं असतं, पण ते नाहीच आहे ना.
हां, पण प्रत्येक वेळी वाय चुकीचंच आहे असं नसतं. डॉक्टर प्रत्येक वेळी चुकीचं करतच असं नाही.
हो, नाहीच आहे.
ती जाते ते तो सीन एकदम अंगावर येणार आहे.
हो हो
हो.
ते वातावरण आणि ते
हो.
नाही, सगळंच म्हणजे तुम्ही म्युझिक वगैरे प- सगळं खूप छान घेतलं.
नाही, ते तुम्ही म्हणतात तेच बरोबर आहे की तुम्हाला काही बघितलं पाहिजे जिथं चांगली ट्रीटमेंट, काही पैसे, तिथं ते जाऊन करायचं ना.
हो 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 ना.
मी बरेच बघितले, म्हणजे माझ्या जवळचं एक उदाहरण बघितलं, त्यांना सांगितलं आणि ते घरी मग योगासनं करत बसले, ते ह्याचं करत बसले, कोण रापले रामदेव गुरु वगैरे, आणि झटका बसला ना.
रामदेव बाबा.
हं, हं.
म्हणजे ती जी माइंडमध्ये कल्पना आहे ना लुटतातच आम्हाला, ती पहिली गेली पाहिजे. ठीक आहे ना, त्याला त्याला तुम्हाला पर्याय आहेत ना.
किंवा घाबरून करत नाही, काहीतरी निघेल म्हणून.
बरोबर.
म्हणून मी दिनानाथचा मुद्दाम जे सांगितलं ना, फार सुंदर आहे, म्हणजे आपल्याला जवळ आहे म्हणून आपण उगाच करत बसतो, तिथं जाऊन तिथं अगदी जाव घेऊन म्हणतात घरी, ते स्पष्ट सांग.
हो हो, नाही नाही, आहे चांगले आहे, काही त्रास नाही.
पण तुमचं विशेषतः मला माहीत नाही तुम्ही लेखक कवी काय आहेत, पण अतिशय सुंदर जे तुम्ही म्हटला ना, तुमच्या तर त्यातल्या जे गीतं आहेत ना, अरे फार म्हणजे त्याला ते
हं. गीतं म्हणजे मी आणि वडिलांनी मिळून लिहिलेलं आहे.
आपण सरना बोलूया पुन्हा
हां
हो ना.
स्पेशली.
ह्यांचंही काम चांगलं झालं एकदम,
हां, स्पेशल
अरे
कारुण्याची झालर वगैरे आणि कॉमेडी दोन्ही
नाही, तो म्हणजे नुसता तो एक
बोलायच बोल ना.
फनी.
इवे म्हणजे एक सीन पुरता नाहीये, त्यांच्या ते दुसऱ्या ह्याच्यात पण तो सतत, म्हणजे त्याला सवयच आहे
हो हो
सवय.
<laughs> ते
हां,
नाही, ॲक्च्युअली तरी तुमचा मिस झाला
जो
जोक करायची.
मेन, तो जो यांचा सीन होता ना तो मिस झाला तुमचा बहुतेक, तुम्ही बाहेर होता.
हां हो हां बरोबर
हो
यांची बायको सुद्धा ॲक्सिडेंटमध्ये गेलेली असते.
गेलेली. हो हो.
नाही
बरं बरं
हां, मग ते तुमचं हे झालं.
सांगितलं मी होतो
हां हां मी गेलो
नाही,
तुम्ही मी
असो.
प्रत्येक
ऐकलं.
बरं.
पण मला एक पुन्हा एकदा सगळ्यांना आवाहन करावंसं वाटतंय की अनुभव फिल्म क्लबच्या माध्यमातून मी हा जो माय मराठी महोत्सवचा जो घाट प्रत्येक वर्षी घालण्यात घालतो आणि त्याच्यासाठी मला किती आटापिटा करावा लागतो, यांना सुद्धा मी किती वेळा फोन करून आणि त्या टेक्निकल अडचणी इतक्या
इन्सिडन्स छान म्हणजे.
नाही, टेक्निकल अडचणी खूप असतात.
आहेत, म्हणजे ज्या यांना येतात ह्यांचं जास्त ह्यांचे जास्त त्यात इफर्ट्स लागलेले आहेत, किती वर्ष त्यांना, म्हणजे एकवीस साली चित्रपट तयार झालेला आहे तो मागच्या वर्षी चोवीस साली तो रिलीज झाला, पण तो आपल्यापर्यंत पोहोचला नाही.
हो. हो.
हं.
मुद्दा हा पण आहे महत्त्वाचा की चित्रपट रिलीज मराठी चित्रपटांना अवघड आहे. आपल्यासारखे प्रेक्षक जे काय आहेत त्यांचीच जाणीव आम्ही समृद्ध करण्याचा माझा छोटासा प्रयत्न आहे. हा खारूचा वाटा मी साताऱ्यासारख्या छोट्याशा शहरात मी चालवतोय. मुद्दा हा आहे की प्रत्येकानं मराठी चित्रपट इथं नेहमी मी चित्रपटाला बऱ्याच मराठी चित्रपटाला मी येतो, म्हणजे काही त्याचं हे न बघता पहिल्या दिवशी येतो तेव्हा मला <laughs> परत मी जातो की किती जण आला, ते मी एकटाच आलोय, ते म्हणते नाही वीस चित्र वीस जण आला बरोबर तर मी शो लावणार.
कॅन्सल केला.
म्हणजे आत्तासुद्धा गेलेले काही चित्रपट आहेत, म्हणजे जिलबीसारखा चित्रपट जो ए लिस्टर आहे त्याचा एकही शो बहुतेक झालेला नाही आहे आठवड्याभरात एकही.
तुम्ही ग्रुप करा, अशा पिक्चरला येणाऱ्यांची इच्छा असलेल्यांचा ग्रुप करा.
नाही नाही आपण ते काय केलं पाहिजे, पुण्यात आत्ता बालगंधर्वाला चित्रपट दाखवला आपण, नदी जो इथं दाखवला ना इथं आणि काही, तर त्यांनी काय केलं, कमी पैशामध्ये फुल झालं बालगंधर्वात. तर आपणच आपण अशी चळवळ करू की आपले शंभर दोनशे तीनशे लोक झाले ना, इथं सारखं दाखवत राहू ना, आणि मग चाळीस रुपयात
हं.
ग्रुप आमचा आहे, मी बाकीच्यांना ह्या ग्रुप आवाहन करून या ग्रुपमध्ये यायसाठी आवाहन करतोय.
वगैरे. हां, म्हणजे आपण मला काय म्हणायचं आहे, ते जे कॉस्ट
ओ टी टीला कधी येईल?
ओ टी टीला कधी येईल. आणि हा जो आपण आत्ता जो अनुभव घेतला इतक्या पंधरा वीस जणांनी जे काय आहेत आपण तो एकत्रित घेतला, त्याचा आनंद तुम्ही जर हा कदाचित नंतर यूट्यूबवर टी व्हीवर बघितल्यानंतर तुम्हाला कदाचित आला नस येणार नाही,
नाही आहे त्याची नाही नाही
येणार नाही.
नाहीच.
थिएटरमध्ये जी येते ना
आणि
हां,
ते.
कंपनी
हो
तेच तेच
आपण दर्दी रसिकांबरोबर
हो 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 हो
कंपनीचंच मी म्हणतोय, जे आपण फक्त हां म्हणजे एक
आणि प्रत्येकाचे विचार कळतात तिथं आम्हाला.
आणि हा सिनेमा बघताना सतत असं वाटत होतं की
एकांतपणात जे पाहणं आणि हे त्या इमोशन्स त्या ज्या आता ह्या एवढ्या अकॉस्टिक्समध्ये जे आपल्याला त्या पूर्णपणे ते गाण्याचे पण ते बोल आहेत ते
हो
ॲक्च्युली
ते फार अंगावर म्हणजे हृदयाला भिडत होते त्यातले
आपण आत्ता या क्षणी किती सुखात आहोत, पण हे पुढं कधीही कोणाबरोबरही घडू शकतं, हे सतत फिलिंग होतं सिनेमा बघताना.
बरोबर. हम्म.
निश्चित. त्यामुळं सगळ्यांचा प्रतिसाद असावा <laughs> असे मराठी चित्रपटांना, म्हणजे ह्याच्या व्यतिरिक्तही तुम्ही जावा आणि जगातलेही चांगले चित्रपट मी तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करतच असतो इतकी वर्ष. तर
तयार होतात कोरोना
रिलीज व्हायलाच हवे हिंदी.
फार लोकांनी
होत होती आणि सेकंड हाफमध्ये जास्त डिटेल्स होते. सेकंड हाफ जास्त इमोशनल पण होता. ती जाते ते असं मी ऑलमोस्ट रडायला पण आलेले ती गेलेले तेव्हा पण म्हणजे ओव्हरऑल पिक्चर चांगला होता.